नमस्कार, मी दत्तात्रय अच्युतराव सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. उद्या संक्रांत आहे. संक्रांतीच्या सर्वच शिक्षक बंधू आणि भगिनींना खूप खूप प्रथमतः शुभेच्छा देतो. आपल्यासमोर आज व्हिडिओच्या माध्यमातून येण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, ते महाराष्ट्र राज्यामधील ज्या पाच विभागामध्ये तीन पदवीधर मतदारसंघाच्या आणि दोन शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका घोषित झाल्या आहेत, त्याची मतदार नोंदणी सुरू आहे. या मतदार नोंदणीचा पहिला टप्पा 30 सप्टेंबर 2025 रोजी भारत सरकार निर्वाचन आयोगाने जी डेट दिली होती, त्या डेटला सुरू झालेली नोंदणी हिची प्रारूप यादी 3 डिसेंबर 2025ला जाहीर झाली होती. त्या यादीमध्ये 42,762 मतदारांची नोंदणी झालेली होती. तीच प्रारूप यादी फायनल स्वरूपात येईपर्यंत की जी काल डिक्लेअर झाली आहे, त्या यादीमध्ये 51,979 मतदारांची नोंदणी फायनल स्वरूपात पहिल्या यादीमध्ये झाली आहे. खात्रीनं या पुणे विभागामध्ये पाच जिल्ह्यामधील मोठ्या प्रमाणात असणाऱ्या या माध्यमिकपासून विश्वविद्यालयापर्यंतच्या सर्वच शिक्षक बंधू आणि भगिनींची नोंदणी व्हावी म्हणून आपण 3 ऑक्टोबर, 4 ऑक्टोबर व 6 ऑक्टोबर या 3 दिवसामध्ये सुमारे आपण साधारण 4625 शाळावरती आपण आपल्या शिक्षक बंधू आणि भगिनींच्या सोबतीने आपण पोहोचलो होतो. त्या ठिकाणी त्यांना नमुना नंबर 19 हा मतदार नोंदणीचा फॉर्म दिला होता. त्या नोंदणीमध्ये सुरुवातीलाच दीपावली हा एक मोठा अडसळ आला आणि त्या ठिकाणी नोंदणी कमी झाली, पण दीपावलीनंतर सुट्टीवरून आल्यावरती मोठ्या प्रमाणात नोंदणी झाली. आता नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा जी संख्या वाढली आहे ती साधारण 9217 ही संख्या वाढली आहे. एकूण फायनल स्वरूपात जी काल यादी डिक्लेअर झाली त्या यादीमध्ये 51,979 शिक्षकांची नोंदणी फायनल स्वरूपात झाली आहे, पण अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी बाकी आहे. एकच या ठिकाणी आपणाला सर्वांना मी सांगू इच्छितो की बंधूनो आणि भगिनीनो, 2020 साली झालेल्या निवडणुकीमध्ये जी मतदार यादी आहे त्या यादीमध्ये बोगस शिक्षक नसलेल्या बांधवांनी मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीनं अवैध भूमिका घेऊन नोंदणी केली होती. ती मतदानात सुद्धा आली होती आणि तिच्या चौकशा सध्या सुरूच आहेत. परंतु यावेळेस मात्र आपण सर्वांनी जागरूक राहून शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकांचीच नोंदणी कशी होईल याकडे सर्वांनी आपण लक्ष देऊया.
खात्रीने अजूनही मोठ्या प्रमाणात नोंदणी बाकी आहे. ती नोंदणी सुद्धा आपण राहिलेल्या बांधवांनी आपला नमुना नंबर 19 हा फॉर्म उद्याच भरावा आणि तो द्यावा, कारण ही नोंदणीची प्रक्रिया जोपर्यंत फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे तोपर्यंत ही नोंदणी सुरू राहणार आहे. त्यामुळे माझी विनंती या सर्व पाचही जिल्ह्यामधील शिक्षक बंधू भगिनींना आहे की आपण आपलं जर नोंदणी बाकी राहिली असेल, केली गेली नसेल तर आता ती संधी आहे. आपण लवकरात लवकर तो फॉर्म भरून संबंधित आपल्या तालुक्याच्या तहसील कचेरीमध्ये तो द्यावा ही विनंती. ज्यांची नोंदणी राहिली आहे त्यांनी माझ्या नंबरवरती संपर्क केला तरी चालेल किंवा या व्हिडिओमध्ये खाली तुम्हाला जे नंबर दिलेले आहेत या नंबरवरती जरी संपर्क केला तर तुम्हाला फॉर्म भरण्यापासून संपूर्ण माहिती दिली जाईल आणि आपली नोंदणी होईल, तिथपर्यंत तिचा पाठलागसुद्धा केला जाईल. धन्यवाद.